अलायन्सची बैठक होती, त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या नाही तर सातव्या रांगेमध्ये इथे कोपऱ्यात त्यांना बसवलंय. काय अवस्था करून ठेवले उद्धव ठाकरे यांची. या राजकारणामध्ये काही प्रोटोकॉल असतात आणि त्या प्रोटोकॉलला फार महत्त्व असतं. ज्यांचे 8-8 खासदार आहेत त्यांना राहुल गांधी सातव्या लाईनमध्ये कोपऱ्यात बसवतात आणि ज्यांचे एक एक खासदार आहेत, कमल हसन असतील, मेहबूबा मुफ्ती काश्मीरच्या, अहो त्यांना तर त्यांनी पहिल्या लाईनीत बसवलं. हा महाराष्ट्राचा अपमान नाही? आणि संजय राऊत ते शांतपणे बघत बसले होते. काय मराठी अस्मितेचा अपमान नाही, महाराष्ट्राचा अपमान नाही? हिंदू हृदय शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray यांनी जो मराठी स्वाभिमान आम्हाला शिकवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाचा जो वसा आम्हाला दिलेला आहे, त्या पावलावर पाऊल ठेवून आमच्या पक्षाची निर्मिती झाली. आणि कधी काळी आमच्या पक्षाचे हे नेते होते. आताही शिवसेना UBT म्हणून ते स्वतःला प्रमुख समजता आणि एवढा अपमान सहन करता राहुल गांधींकडून. अहो या महाराष्ट्राला परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना औरंगजेबाने त्याच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्त पुरंदराचा तह झाल्यानंतर आग्रा येथे दिल्लीला बोलवलं होतं. 4000 सरदारांच्या रांगेमध्ये ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना बसायला सांगितलं, छत्रपती महाराजांनी ताबडतोब त्याचा विरोध केला आणि त्या दरबारातून ताडकन उठून गेले. हाही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि संजय राऊत ज्या दिवशी नरेंद्र मोदीजी पंतप्रधान यांना भेटायला आमचे eknath shinde साहेब दिल्लीत आले, अमित भाई शाह यांना भेटायला दिल्लीत आले, तर उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे तुम्ही त्यांच्यावर टीका करत होता, त्यांना मिंदे म्हणालात, त्यांना लाचार म्हणालात. अहो आज लाचारी तुम्ही दाखवलेली आहे, मिंदे तुम्ही झालेले आज सातव्या लाईनमध्ये जाऊन कोपऱ्यात बसलात. त्याच नरेंद्र मोदीजींनी eknath shinde साहेबांना त्यांच्या बाजूच्या खुर्चीत बसवलं आणि स्थान दिलं देशाच्या पंतप्रधानांनी.
आणि शिवसेना भाजप तर गेले 25-50 वर्षापासूनची युती आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray यांनी केलेली युती आहे. त्यांना आम्ही भेटायला आल्यानंतर आम्ही विंदे. आणि तुमची योग्यता त्या राहुल गांधींनी दाखवली. आणि संजय राऊत तुम्ही त्याचं स्पष्टीकरण देताय. या संजय राऊत, मी तर त्यांना गांजा राऊत म्हणेल, या माणसाने हा दोन्ही घरचा भांडी घाशा आहे. यापूर्वी शरद पवारांच्या घरच्या भांडी घासायचा, आता राहुल गांधी यांच्या घरची भांडी घासतो. त्यांना काय फरक नाही पडत आहे. संजय राऊत सारख्या माणसांमुळे उद्धव ठाकरे यांची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी झालेली आहे. कशी नशिबाने थट्टा आज मांडली, ही वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर संजय राऊत सारख्या माणसांमुळे आलेली आहे. आणि तुम्ही आमच्यावर टीका करता, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करता. अहो तुमची अवस्था म्हणजे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे बाळासाहेब काय म्हणत असतील, बाळासाहेबांची शपथ आम्हाला नाही कणा, राहुलजी कृपा करा आम्हाला आपलं म्हणा, अशी व्यवस्था यांच्याकडे यांची झालेली आहे. आणखी तुम्हाला एक खात्रीलायक गोष्ट सांगतो, आम्हाला माहिती मिळालेली आहे, तुम्ही माहिती घ्या. या संजय राऊत यांना राहुल गांधींनी सांगितलं, तुम्ही माझ्या घरची भांडी घासा आणि भांडी घासल्याशिवाय तुम्हाला आम्ही बाहेर सोडणार नाही. संजय राऊतांनी एकच अट टाकली, माझा फोटो कोणी काढू नका. त्यांनी त्यांच्या घरची भांडी घासली आणि त्यानंतर दोन पिता पुत्रांना बाहेर पाडलं, बाहेर जायला परवानगी दिली. ही खात्रीलायक माहिती आहे, माहिती घ्या तुम्ही. अहो राहुल गांधी तुमच्याबरोबर बैठक घेत नाही, तुम्हाला लोकांना सांगावं लागतं की हे बातम्या पेरा, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांची सेपरेट बैठक झाली. कुठे फोटो तुमचा? तर सातव्या लाईनमधला बाहेर फोटो आलाय. एवढी वेळ, एवढी वाईट अवस्था तुमची करून ठेवले. मी राहुल गांधी यांचा निषेध करतो. आता तुम्ही म्हणाल उद्धव ठाकरेंवरती यांचं एवढं प्रेम, हो मराठी माणूस म्हणून प्रेम आहे. कोणी एकेकाळी ते आमचे नेते होते आणि या मराठी माणसाचा दिल्लीमध्ये अपमान झालाय. जरी ते आमचे राजकीय विरोधक असेल तरी मराठी माणूस म्हणून त्यांचा जो अपमान झालेला आहे आणि यामुळे राहुल गांधी यांचा निषेध या ठिकाणी आम्ही करतोय. मी जे ट्विटमध्ये म्हटलंय मी त्यांना, काँग्रेसनी तुमची काय अवस्था करून ठेवली आहे आदित्य ठाकरे, तुमच्यापेक्षा एक एक खासदारवाले पक्ष बरे, त्यांना सुद्धा पुढच्या रांगेमध्ये बसवलं रे. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही पुरी लाज घालवलीत रे. थोडा जरी स्वाभिमान आत्मसन्मान शिल्लक असेल तर पेटून उठवा, तर पेटून उबाठावाल्यानो, जरा आमचे फोटो बघा, मोदी साहेब एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला उभे करतात. मानाचं स्थान असतं आमच्या बैठकांमध्ये. अरे बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान शिकवला. अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी धडा घेतला, धडा दिला. तुम्ही यातलं काहीच नाही घेतलं का रे? अरे अरे काय तुमची ही किंमत उद्धवजी ठाकरे. शिवरायांचा वारसा सांगताना रे काँग्रेसच्या मीटिंगमध्ये जाऊन शेवटच्या रांगेत बसलात रे, शेवटच्या रांगेत बसलास रे.